नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारे कुरकुरीत आणि पौष्टिक असे ओट्सचे डोसे पाहणार आहोत. सकाळच्या वेळेस नेहमी तोच तोच नाश्ता करून जर कंटाळा असेल ना, तर या पद्धतीचा झटपट तयार होणारा ओट्सचा डोसा नक्की करून बघा. अतिशय कुरकुरीत होतो, चवीला अप्रतिम लागतो, वाटतच नाही की ओट्सचे डोसे खातोय. अगदी आपला नेहमीचा डाळ तांदळाचा डोसा असतो ना, तसंच चव लागते. तर इथं खोबऱ्याच्या चटणीसोबत हा डोसा मी सर्व केलेला आहे. चला मग रेसिपी पाहूयात. तर इथं एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे, यामध्ये हे ओट्स घ्यायचं आहे. जे इन्स्टंट ओट्स मिळतात तर तेच ओट्स घेतलेले आहे, कुठल्याही ब्रँडचे वापरू शकता. एक वाटी ओट्स घेतलेला आहे. त्यानंतर ना त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. तर इथे मी जाड रवा वापरलेला आहे, तुम्ही बारीक रवा वापरला तरी पण चालेल. आता मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एका बाऊलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर याची मस्त मी अशी पूड केलेली आहे बारीक अशी. आता यामध्ये आपल्याला सेम वाटीने पाऊण वाटी दही टाकायचं आहे. तर दही तुम्ही इथे पाऊण वाटी ते एक वाटी दही इथे अगदी आरामात वापरू शकता. तर इथं मी पाऊण वाटी दही वापरलेलं आहे आणि हे छान सुरुवातीला दही आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर ना यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं आहे. पाणी एकदाच टाकायचं नाही आहे, जसं लागेल आपल्याला तसं पाणी टाकायचं आहे. तर इथं मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, अर्धी वाटी बाजूला ठेवूयात आणि हे सुरुवातीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोड्याशा काही गुठळ्या असतात किंवा दह्याच्या पण थोड्याशा गाठी असतात, गुठळ्या असतात. तर हे मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान स्मूथ अशी पेस्ट होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी डोशाचं पीठ असतं आपलं, अगदी तसंच आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी स्मूथ असं आपलं हे पीठ तयार होईल. तर हे जी तो जो व्हिडिओ होता तो माझा स्किप झाला होता चुकून. तर फिरवल्यानंतर ना याला मी झाकून बाजूला ठेवलं होतं 15 ते 20 मिनिटांसाठी. 15 मिनिटात पीठ छान मुरतं, कारण रवा आहे त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं हे मुरण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवावं लागतं. तर हे मिक्सरमधनं एकदा जरूर काढा दही टाकल्यानंतर ना. आता इथे छान मिश्रण अगदी स्मूथ झालेलं आहे, छान भिजलेलं आहे 15 मिनटं. आता यामध्ये एक चमचा बेसन टाकलेलं आहे, एक चमचा साखर टाकलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे, तर त्यासाठी इथे मी पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. तर माझ्याकडे एक छोटासा चमचा आहे, त्या चमच्याने मी एक चमचा टाकलेला आहे, म्हणजे तो आपल्या नॉर्मल चमच्याने पाव चमचा सोडा होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे सोडा पिठामध्ये. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, तर जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं पाणी आपल्याला यामध्ये टाकत जायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही आहे, तर हळूहळू करून आपल्याला यात पाणी टाकायचं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे व्यवस्थित आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. तर यात अजून थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे मी यात अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि जसं नॉर्मल आपलं डोशाचं पीठ असतं ना, अगदी तसंच याला बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही करायचं नाही आहे, कारण घट्ट पीठ असेल ना तर आपल्याला डोसा फिरवता येणार नाही तव्यावर. त्यामुळे थोडंसं असं सरसरीत आपलं पीठ झालं पाहिजे. आता पीठ इथं परफेक्ट आहे. आता आपण डोसा करायला सुरुवात करूयात. तर इथं डोशासाठी नॉनस्टिकचा तवा छान गरम करून घेतलेला आहे. आता आपण अर्धी वाटी पीठ घेणार आहोत आणि तव्यावर टाकून छान असं याला पातळ पसरवून घ्यायचं आहे. जितकं जास्त तुम्ही पातळ पसरवाल ना तितका छान कुरकुरीत असा हा डोसा तयार होईल. तर मी याला मस्त असं पातळ पसरवून घेतलेलं आहे. अगदी आपल्या डाळ तांदळाच्या डोशाप्रमाणेच याचं पीठ तयार झालेलं आहे आणि डोसाही अगदी तसाच तयार झालेला आहे. तर वरची बाजू खालची बाजू छान अशी थोडीशी सुकू द्यायची. 1-2 मिनटं छान सुकली गेली की वरनं मस्त आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथं मी तूप वापरते आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेल हे पण वापरू शकता. तर इथं मी मस्त असं भरपूर असं तूप टाकून घेणार आहे. आणि हां, जर तुम्ही तूप तेल काहीही न लावता हा डोसा जर बनवणार असाल ना तर हा डोसा तितकाच कुरकुरीत देखील तयार होतो. म्हणजे तुम्ही तेल तूप न लावता देखील हा डोसा कुरकुरीत असा करू शकता. तर मी छान तूप लावलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही तूप तेल काहीही लावू शकता, पण तुपामुळे डोशाची चव जी आहे ना ती खूप जास्त वाढते. तर व्यवस्थित याला छान आता मस्त खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत मी याला छान भाजून घेतलेला आहे. आता बघू शकता डोसा आपण काढून घेतोय, तर किती कुरकुरीत झालेला आहे हे तुम्हाला आता कळतच असेल. तर डोसा व्यवस्थित खूप गरम आहे, त्यामुळे मी छान असं याला फोल्ड करून घेते आहे एका बाजूने या पद्धतीने. आणि मस्त असे कुरकुरीत आपले हे डोसे जे आहेत ना ते तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा डोसा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी देखील हा डोसा इथे तुम्ही बनवून तयार करू शकता. तर इथं मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे हा डोसा. एकदा हा डोसा एकदा जरूर करून बघा. फक्त दुसरा डोसा करताना गॅसची फ्लेम पुन्हा स्लो करायची आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे आणि मग डोसा टाकायचा आहे. नाहीतर तवा गरम असल्यामुळे डोसा चिटकू शकतो, व्यवस्थित फिरणार नाही. तर ही काळजी घ्यायची आपल्याला दुसरा डोसा करताना. बाकी डोसे इथं अतिशय अप्रतिम कुरकुरीत असे झालेले आहेत. तर हा डोसा एकदा नक्की जरूर करून बघा.